कोळगाव तालुका श्रीगोंदा येथील मानाची धज सोमवार दिनांक 31 रोजी मार्गस्थ झाली. छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा मालोजीराजे भोसले यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता, अशी इतिहासात नोंद सापडते. शिखर शिंगणापूर हे गाव सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यात येते. पिढ्यानपिढ्या कोळगावची धज दिंडी शिखर शिंगणापूर या ठिकाणी जाते. कोळगाव ग्रामस्थांकडून गुढीपाडव्याच्या दिवशी रात्री वाजत गाजत संपूर्ण गावातून मिरवणूक काढली जाते. गावातील महादेव मंदिरात आरती होऊन वेशीबाहेरील मारुती मंदिरामध्ये धज ठेवली जाते. पहाटेपर्यंत भजन चालते. सकाळी 8 वाजता गावातील प्रत्येक घरचा माणूस, महिला भगिनी, आबालवृद्ध धज वाटेला लावण्यासाठी एकत्रित येतात. गावापासून जवळच असलेल्या गैबीनाथ महाराजांच्या मंदिरापर्यंत ढोल हलगीच्या तालावर तरुणाई बेभान होऊन कावड खांद्यावर घेऊन नाचवतात. कोळगावकरांसाठी हा फार मोठा आनंदाचा सोहळा असतो. वर्षातील हा एकच दिवस असा आहे, या दिवशी गावातील सर्वच ग्रामस्थ अतिशय आनंदात धज वाटेला लावण्यासाठी येतात. महिला भगिनी फुगडी खेळतात. कोळगाव पंचक्रोशीतील सुद्धा नागरिक यामध्ये मोठ्या प्रमाणावर सहभागी होतात. गैबीनाथ महाराजांच्या मंदिरासमोर आरती होऊन महादेवांचा जय जयकार केला जातो. यानंतर भाविकांना प्रसाद वाटप केले जाते. विशेष म्हणजे चैत्र महिन्यातील वाढलेल्या उन्हाची व उष्माची तमा न बाळगता शेकडो कोळगावकर शिखर शिंगणापूरची वाट चालत आहेत. S 24 मराठीसाठी प्रतिनिधी रवींद्र लगड, श्रीगोंदा.